याच्यासाठी आम्ही हे केलेलं नाही. मला असं वाटतं जर याचा राज्य सरकारने किंवा ST हे आंदोलन संपूर्ण मराठवाड्यात होते, उद्या राज्यात हे आंदोलन होणार आहे. आणि मला वाटतं या भाडेवाढीचा फेर विचार सरकारने केला नाही तर हे आंदोलन पुन्हा रस्त्यावर येऊन लढलं जाईल, परंतु ही भाडेवाढ सरकारला मागे घ्यावी लागेल.
दादा, मिशन टायगरबद्दलचा प्रश्न आहे. ओमराजे निंबाळकरांकडे बघून परिवहन मंत्री म्हणाले की ते महायुतीचेच आहेत.
काय आहे?
मिशन टायगरच्या अंतर्गत त्यांचे वक्तव्य घेतलेलं आहे. परिवहन मंत्री म्हणाले की ओमराजे निंबाळकर आमचेच आहेत, महायुतीचेच.
हे पण आमचे जे म्हणणं म्हणजे काय काय वेगळं ऑपरेशन असणं अशातला काय भाग. शेवटी सगळे आम्ही एकमेकाच्या जीवा भावाचे राहिलो, एकत्र काम केलंय, एकत्र खाल्लेलं, सगळ्या गोष्टी आम्ही एकत्र केलेल्या असताना आमचे जे ओमराजे विषय म्हणणं म्हणजे त्याचा गैरअर्थ घेण्याची आवश्यकता नाही. मी म्हणेल ते आमचेच आहे, ठीक आहे. आता गद्दारी केली म्हणून आमचे राहिले नाही, पण तो आमचेच होते ना. मग आमचेच होते म्हणणे म्हणजे मला असं वाटत नाही की पक्षाला काही अंतर किंवा पक्षाच्या विषयी काही भूमिका बदलणे असा त्याचा अर्थ होत नाही.
पण मिशन टायगरची चर्चा का करताय?
या अफवा आहे, या अफवा आहे. त्यांचं त्यांचं जमत नाही तर ते इकडे कशाला पाहतील? त्यांचं जमत नाही, पालकमंत्रीपद दिलं नाही म्हणून आंदोलनात भारतीय जनता पार्टी विरुद्ध केली जातात. नाशिकला तशी स्थिती आहे, भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री झालेला यांना आवडत नाही. आता या सगळ्या स्थितीमध्ये मला असं वाटतं कोणीतरी निर्माण केलेल्या वावड्या आहेत, त्याची सत्यता 0%.
पण तुमच्याबद्दल बोलताना 26 जानेवारीच्या झेंडावंदनानंतर बरेच शहरातील मोठे नेते सुद्धा आमच्या संपर्कात आहेत, संजय शिरसाट.
संजय शिरसाट पण आमच्या संपर्कात आहे, म्हणून काय ते पक्ष बदलणार किंवा त्यांनी बदलावं असं म्हणणं याला अर्थ नाही. संभाजीनगर छोटंसं शहर आहे, सगळेच भेटतात बोलतात, म्हणून संपर्कात असणं काय एकमेकाला भेटल्यानंतर रामराम श्यामश्याम करू नये का, तोंड वळवायचे का इकडं तिकडं, असे तर संस्कार आमच्यावर नाही आहे. त्यामुळे असं म्हणण्याला कोणताही अर्थ नाही.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याबद्दल नैतिकतेला धरून त्यांनी राजीनामा द्यावा अशी चर्चा आता आजपासून सुरू झालेली आहे. तर कायद्यानुसार त्यांना दोषी ठरवणं ठरवणं हा वेगळा विषय, पण नैतिकता धरून त्यांनी राजीनामा द्यावा अशी सुप्रिया सुळे असतील किंवा इतर नेते.
हे पण जर CIDनी नीट तपास केला त्याच्यात धनंजय मुंडे यांच्यापर्यंत हा तपास पोहोचू शकतो, परंतु CID असलेल्या आरोपींनाच वाचवण्याचा प्रयत्न करते, पोलीस असलेल्या आरोपींनाच वाचवण्याचा प्रयत्न करते, ही सत्यता आहे. आरोपींना ट्रीटमेंट कशी दिली जाते, आरोपींशी वागलं कसं जातं, आरोपींना सोयीसुविधा काय दिल्या जातात, फक्त हे जर बघितलं तर या आरोपींची पूर्ण ठेप ज्याला म्हणता येईल ती ठेवली जाते. हे आरोपी वाचतील कसे, अशाच पद्धतीनं सगळी यंत्रणा काम करते.
नैतिकतेला धरून राजीनामा द्यायला मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालं आहे, तिसरा दिवस आहे.
दिलाच पाहिजे.
सरकार कसल्या पद्धतीची तसदी घेत नाही किंवा संवाद होत नाही.
सरकारला या भूमिकेशी मला वाटत नाही घेणं देणं आहे. सरकारने मागे भूमिका मांडली होती, ती खोटी सिद्ध झालेली आहे. आता सरकारने याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
काय मार्ग निघाला पाहिजे? बोलणी सुरू केली?
बोलणी सुरू केली पाहिजे. मार्ग निघेल. जर बोलणंच नाही, कम्युनिकेशनच नाही, तर मार्ग कसा निघेल?
Okay.
Thank you.